नमस्कार, आज आपण मागच्या हुकांचा प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. थोडं मोठ्या मापाचं कटिंग आहे. मोठ्या मापाला प्रिन्सेस कट ब्लाऊज अगदी छान बसतो. कप साईजमध्ये हे ब्लाऊज दिसतंही छान, बसतंही छान, पण बऱ्याच वेळेस छातीमध्ये ब्लाऊज खालून तरंगतो, तर ते तरंगू नये यासाठी पॅटर्नमध्ये काय बदल करायचा हे आज आपण इथे नवीन शिकणार आहोत. यात आपण फक्त आज पुढच्या भागाचं पॅटर्न बनवणार आहोत. मागच्या भागाचं कटिंग आपण मागच्या व्हिडिओत शिकलेलो आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. कपड्यावर ठेवताना पण आपल्याला ही बाजू घडीवरच ठेवावी लागते, त्यामुळे पेपरवर कटिंग करताना पण घडीवर करा, म्हणजे कटिंग चुकणार नाही. काय होतं, आपण सुट्ट्या पदरावर जर कटिंग केलं तर ब्लाऊजचं कटिंग चुकू शकतं, त्यामुळे कटिंग करताना पण घडीच्या पेपरवरच करा, म्हणजे पॅटर्न अगदी तुमचं परफेक्ट तयार होईल. सुरुवातीला खालच्या बाजूकडनं आपण दीड इंच अंतर आधी सोडून देऊया आणि मग बाकीचे पॅटर्न बनवूया. हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे. मागच्या भागात आहे ते सगळं सेम पॅटर्न ठेवायचं आहे, त्यात काही बदल करायचा नाहीये. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायची ब्लाऊजची उंची. आता ब्लाऊजची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. चौदा इंच उंची आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता हे उंचीचं माप घेताना खालचं अंतर लक्षात घ्यायचं नाहीये, ते अंतर सोडून आपल्याला माप टाकायचं आहे. हे साडे पंधरा इंचाला मार्किंग केलं. त्यानंतर आपण शोल्डर घेणार आहोत सहा इंचाचा. आता हे बेचाळीस छातीच्या मापाचं आपण पॅटर्न बनवतोय. सगळी मापं चार्टनुसार आपल्याला घ्यायची आहेत. मुंडा घ्यायचा सव्वा सहा इंच, हे पॉइंट करते, पट्टीने अंतर जोडून घेते. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं छातीचा चौथा भाग. आता बेचाळीस छातीचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग येणार साडेदहा इंच आणि इथे दीड इंच शिलाई मार्जिन ऍड करते. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर ह्या पॅटर्न मध्ये घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं, कारण आपल्याला ह्या टक्सचं कटिंग झाल्यानंतर फिटिंगमध्ये कपडा बऱ्याच वेळ शिल्लक राहत नाही, तसं होऊ नये त्यासाठी आपल्याला कमर घेराचं अंतर इथे घ्यायचं नाहीये. मुंड्याचा आकार आता इथे फक्त पुढच्या भागाचं पॅटर्न आहे, त्यामुळे पुढच्याच मुंड्याचा आकार देणार. इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. मुंड्याचा आकार देताना हे पॉइंट फक्त मॅच करत हात गोलाकार फिरवा, म्हणजे तुमचा आकार अगदी परफेक्ट येणार आहे. गळाखोलीचं अंतर घेणार आहोत पावणे तीन इंच. हे गळ्याची गळाखोलीचं अंतराचं मार्किंग केलं आणि गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. सहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं, साडेसहा इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया आणि मग गळ्याला आकार देऊया. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे.
शाळा न शिकलेल्या ताईंना पण परफेक्ट कटिंग करता यावं असं ह्या पॅटर्नची पद्धत आहे. कॅल्क्युलेशन आपल्या पॅटर्नमध्ये कुठेही नाहीये. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. आपल्याला क्लास चालू करायचे आहेत. तुम्ही कमेंट करा, जेवढ्या जास्त कमेंट येतील त्यानुसार आपण ठरवूया क्लास किती लवकर चालू करायचा ते. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे छातीचा दहावा भाग. छातीचा दहावा भाग येणार सव्वा चार इंच, बेचाळीस छातीचा आहे, त्यामुळे ह्या टक्सची उंची घेतली चार इंच. हा टक्स मार्किंग करून घेऊया. टक्सच्या दोन्हीही बाजूला आपल्याला इकडे सव्वा इंचाचं मार्किंग करायचं, इकडे सव्वा इंचाचं मार्किंग करायचं. आता तुम्हाला हा पफ जर जास्त खोलगट हवा असेल तर हे टक्सचं मार्किंग सव्वा इंचाऐवजी दीड इंच करा, म्हणजे तुमचं इथे खोलगट पफ अगदी छान तयार होतं. हे ब्लाऊज तुम्ही पॅडेडमध्ये पण शिवू शकता. आणि हा टक्स जो आहे हा इकडे काच बटन पट्टीकडे तिरकस आणि फिटिंगच्या बाजूकडे तिरकस जोडून घ्यायचंय, जेणेकरून फिटिंग करताना आपल्याला ब्लाऊज लहान मोठं व्हायला नको, त्यामुळे दोन्ही बाजूला हे अंतर जोडायचं. आणि मुंढ्यातून आपल्याला हा प्रिन्स कटचा आकार द्यायचा. आकार देताना हात अशा पद्धतीने गोल फिरून मग आपल्याला ह्या पॉइंटला घ्यायचा आहे, म्हणजे हे आपलं पॅटर्न तयार झालं. मग हे कट झाल्यानंतर आपल्याला फिटिंगसाठी ब्लाऊज कमी शिल्लक राहतो, त्यामुळे इकडच्या बाजूने दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे इकडे शिलाई मार्जिन एक्स्ट्रा वाढून घ्यायचं आणि मुंढ्यातून ते अंतर जोडून घ्यायचं. फिटिंगच्या बाजूकडे आपल्याला शिलाई मार्जिन वाढवायचं. हे झालं मार्किंग आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कसं, पॅटर्न ठेवायचं कसं हे बघूया. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला, म्हणजे त्यानुसार आपल्याला पुढच्या व्हिडिओत तो बदल करता येईल. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पॅटर्न काढण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे, किचकटपणा पॅटर्नमध्ये कुठेच नाहीये बघा. आकार हे व्यवस्थित कापा फक्त आणि डायरेक्ट कपड्यावर शक्यतो कटिंग करू नका, पहिले पेपरवर कटिंग करा आणि मग कपड्यावर कटिंग करा, म्हणजे तुमचं पॅटर्न चुकणार नाही, कपडा वाया जाणार नाही. गळ्याचा आकार कापून घेऊया. ब्लाऊज खूप सुंदर बसतं ह्या अंगामध्ये. हे बघा, उघडून बघूया म्हणजे लक्षात येईल कशा पद्धतीचं आपलं हे पॅटर्न तयार झालेलं आहे. शिवताना आपल्याला हे अशा पद्धतीने याचं शिवण करायचं आहे आणि कपड्यावर ठेवताना ही जी बाजू आहे ती आपल्याला घडीच्या बाजूवरच ठेवायचं आहे, लक्षात घ्या. कपड्यावर घडी असेल त्या ठिकाणीच हे पॅटर्न ठेवायचं आहे. कपडा तुमचं उभ्यात किंवा आडव्यात जे डिझाईन आहे ते मॅच करा आणि त्यानुसार ठेवायचं आहे. क्रॉसमध्ये आपल्याला कुठलाही भाग इथे ठेवायचा नाहीये. फक्त ही बाजू ही बाजू पूर्ण वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत, तसेच इकडची बाजू इकडची बाजू वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत. शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे पाव ते अर्धा इंच तेवढा कपडा फक्त आपल्याला कपड्यावर वाढून घ्यायचा आहे. बाकी आहे तसंच पॅटर्नचं कटिंग करायचं आहे. फिटिंगच्या बाजूकडे पण आपण इथे वाढवलेलं आहे. बऱ्याच वेळेस जोडताना तुमच्याकडनं हे पॉईंट परफेक्ट होत नाही, उलटं जोडलं जातं, बऱ्याच ताईंकडनं असं होतं, तसं होऊ नये. त्यामुळे मुंढ्याकडची बाजू, खालची बाजू हे असं इथे पेपरवरच तुम्ही मार्किंग टाकून घ्या, म्हणजे तुम्हाला शिवण पण अगदी सोपं जाणार आहे. यात आपण बाहीचा व्हिडिओ केलेला नाहीये, याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.